डायरिया अभियान अंतर्गत विद्यार्थ्यांनी काढली समृद्ध रॅली. यवतमाळ तालुक्यातील इचोरी येथील उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी डायरिया आजाराबाबत गावातून रॅली काढली. तसेच विद्यार्थ्यांनी पथनाट्यद्वारे जनजागृतीही केली. सध्या पावसाळा सुरू झाला असून अनेक आजार नागरिकांना पावसाळ्यामुळे होत आहे. साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू तसेच विविध आजाराने नागरिक त्रस्त झाले असून शासकीय रुग्णालयात रुग्णांची गर्दी वाढलेली आहे. अशातच इचोरी येथील उच्च प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी डायरिया अभियान अंतर्गत आरोग्य समृद्धी प्रभात फेरी काढली. यावेळी शाळेतील संपूर्ण विद्यार्थी तसेच शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या. अशातच विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे डायरिया आजाराबाबत नागरिकांना माहिती दिली तसेच उपाययोजना सुद्धा सांगितल्या. या कार्यक्रमाने अनेक नागरिकांना डायरियाविषयी माहिती मिळाली. तसेच सदर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मुख्याध्यापक श्रीराम आणि राठोड, तांगडे, चौधरी आणि शिक्षिकांसह या शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
त्यातच एक उपक्रम म्हणून प्रभात फेरीत पथनाट्य या प्रकाराची ओळख आमचे विद्यार्थी या ठिकाणी करणार आहेत आणि त्याच्यात सहभागी आहे निशांत सुग्रेवे आणि शुभम. हे आपल्याला स्वच्छतेचे एक पथनाट्य आपल्यासमोर सादर करतायत. चला या सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून द्या त्यांच्यासाठी.
एका हो एका मंडळी, एका हो एका मंडळी, कालपासून माझं पोट दुखतंय.
काऊन म्हणते दादा, तुला काय झालं? पोट पकडून काऊन फिरायला?
काय सांगू शुभम भाऊ, कालपासून माझं पोटच दुखतंय.
काल कुठे गेलता?
कुठे नाही भाऊ, काल लग्नाला गेलो होतो तेव्हा तिथचं पाणी पिलं, तेव्हापासून माझं पोट दुखतंय.
घे ना आता, का- तुझं पाण्यामुळे पोट खराब झाले. आता घे ना दाबून.
आता आता जा लागेल डॉक्टर कडे.
मग जा लवकर.
रोगराई टाळा. रोगराई टाळा. कोरडा दिवस पाळा. रोगराई टाळा.